हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण रव्याचा जाळीदार असा केक बनवणार आहोत, तो सुद्धा घरच्या घरी. जास्त वेळ न घालवता चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर रव्याचा जाळीदार केक बनवण्यासाठी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक कप बारीक रवा घेणार आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला अर्धा कप म्हणजे साधारण दीडशे ग्रॅम आपल्याला साखर घ्यायची आहे आणि दोन्हीसुद्धा मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं हे रव्याचं मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने बारीक वाटून घेतलेलं आहे. तुम्ही चाळूनसुद्धा घेऊ शकताय. तर मी ते सगळंच हे मिश्रण एका भांड्यात काढून घेतले. आता आपण याच्यामध्ये एक कप मैदा घेऊया. आपण एक कप रवा घेतला होता, एक कप मैदा घेतोय. आता इथे एक छोटा चमचा आपण बेकिंग पावडर घेतोय आणि त्याच चमच्याने अर्धा चमचा आपण खायचा सोडा घालून घेऊया. छोटा चमचा घेतलेला आहे इथे. त्यानंतर याच्यामध्ये व्हॅनिला इसेन्सचे तीन ते चार थेंब आपण घालून घेऊया, म्हणजे टेस्टला खूप छान लागेल हा केक. त्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा कप तेल घालून घेऊया. आता मिक्स करून घेऊ. त्यानंतर याच्यामध्ये दीड कप आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. इथे टेस्टसाठी विलायची पावडर घालून घेतली आहे. त्यानंतर दीड कप दूध घालून घेऊया. जास्त गरम झालेलं दूध नाही आहे, साधारण कोमट आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. मिक्स करत असताना एकाच दिशेने मिक्स करायचं. हे बघा, तर इथलं बॅटर हे तयार झालेलं आहे. कन्सिस्टन्सी पण तुम्ही बघू शकताय. आता इथं मी केकचा मोल्ड घेतलेला आहे, त्याला तेल लावून घेतले आणि बटर पेपरसुद्धा ठेवून घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये आपण हे बॅटर घालून घेऊया. आणि आता आपण हा गॅसवर शिजवणार आहोत, त्यामुळे मीडियम गॅसवर किंवा स्लो गॅसवर आपल्याला हा तीस मिनिटांसाठी बेक करून घ्यायचा आहे. मोठं पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये हा केकचा टीन ठेवला आणि झाकण ठेवून तीस ते पस्तीस मिनिटं हा मी शिजवून घेतलेला आहे. सुरीच्या साहाय्याने आता बघू शकताय तीस मिनिटांनी केक व्यवस्थित शिजला गेला आहे, सुरीला अजिबात चिकटलेला नाही. आता आपण याच्या कडा काढून घेऊया व्यवस्थित. त्यानंतर ट्रेमधला केक आपण बाजूला काढून घेऊया. मस्तच, कुठेही चिकटला नाही ट्रेलासुद्धा, व्यवस्थित हा केक शिजलेला आहे.
मस्तच. आता आपण सुरीच्या सहाय्याने कट्स देऊया. ज्या आकारात हवेत त्या आकारात तुम्ही कापू शकताय. तर इथे मी हे कट दाखवते तुम्हाला. हे बघा, व्यवस्थित कापतासुद्धा येतोय, किती स्मूथ असा झालेला आहे. आणि बघा जास्त प्रमाणात फुललेला सुद्धा आहे. तर अशाच पद्धतीने पूर्ण केकला आपण ह्या कट्स देऊन घेऊया. अयंगारचा rava cake तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर हा रव्याचा जाळीदार केक बनवायला खूप सोपा आहे, तुम्हीसुद्धा घरी नक्की बनवा. एकदा बनवला तर सारखा सारखा तुम्ही नक्कीच बनवाल, एवढा हा चवीला अप्रतिम असा लागतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक रेसिपी सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त रहा. बाय.